250ला तुम्हाला इथे ब्रॉकेट सिल्क साडी मिळते. सांग, ही पण 250ला आहे. अरे वा, तर 300 रुपयामध्ये तुम्हाला छान अशी मऊ सिल्क साडी मिळते. चंद्रकोर साडी बघा 475ला छान अशी. 1050ला साडी बघू शकता. 1395ला बघू शकता बनारसी सिल्क साडी आहे. सुंदर आहे शालू, खूप सुंदर कलर वाटतं. आणि 3500ला पैठणी येते बघा. 1050ला छान साडी एकदम. 2000 पासून तुम्हाला डिझायनर सगळ्या साड्या मिळतील. वा, नवरीसाठी सुंदर साडी एकदम. काश्मीर वर्क आहे, मस्त सुंदर साडी. गजी सिल्क, बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला नऊवारी साडी मिळते की त्यांचे. ही सुंदर साडी एकदम, कपडा खूप सुंदर याचा. शालूचे सगळे पॅटर्न आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे दादरला. दादरमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे साड्यांचा एक छान असा शॉप दाखवणार आहे, जिथे तुम्हाला खूप छान छान व्हरायटीच्या साड्या मिळतील. चांगल्या वर्कच्या साड्या दाखवते तुम्हाला इथे. मी काठपदरी पण दाखवते, बाकीचे पण इतर पण पॅटर्न आहेत, पण जास्त तुम्हाला इथे वर्कचं पॅटर्न जास्त दाखवते, कारण वर्कचे पॅटर्न जास्त झालेत ना आपले. तर इतर पण बरेच काठपदराचे आहेत, सिंथेटिक साड्या आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. तर इथला पहिले लोकेशन मी तुम्हाला दाखवते इथं आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या या शॉपमध्ये यायचं असेल तर पहिले आपल्याला यायचं आहे दादर ईस्टला, दादर स्टेशनच्या ईस्टला यायच्या, रेल्वे स्टेशनच्या, आणि सरळ चालत येऊन तुम्हाला हा शॉप आहे सिद्धिविनायक साडी म्हणून. होलसेल सहावारी आणि नऊवारी साड्या सगळ्या मिळतील तुम्हाला इथे. तर शॉपचा ॲड्रेस तुम्हाला इथे दाखवते आणि डिस्क्रिप्शनला पण देते. तर बघा, हा पहिले ॲड्रेस बघून घ्या. तर हा शॉपचा ॲड्रेस आहे आणि इथे अशा प्रकारच्या साड्या आहेत. छान अशा वर्कचं कलेक्शन आहे इथे आणि शालूचं पण कलेक्शन आहे, नवऱ्यांचं कलेक्शन आहे. मस्त मस्त छान छान अशा साड्या आहेत इथे. या बाहेर आपल्या सॅम्पल म्हणून साड्या लावलेल्या आहेत. आता आपण आतमध्ये बघूया शॉपमध्ये इथे कोणकोणत्या प्रकारच्या आणि काय काय व्हरायटीच्या साड्या आहेत ते. तर चला, तर बघा, सिद्धिविनायकचं शॉप आहे आणि छान अशी प्रतिमा आहे गणपती बाप्पाची. तर बघू शकता. आणि इथे सुंदर असं कलेक्शन आहे साड्यांचा. तर दाखवते मी तुम्हाला आता आतमध्ये साड्यांचा काय कलेक्शन आहे. तर बघा, इथे आता तुम्हाला मी या शॉपमध्ये साड्यांचे व्हरायटी दाखवते आणि इथे तुम्हाला रेट पण सांगते साड्यांचे काय काय आहे. तर कुठली साडी आहे ही?
ही ब्रॉकेट सिल्क आहे.
Brocade silk, okay. काय रेंजमध्ये आहे ही साडी?
ही 250ला पडणार क्वांटिटीचा रेट.
अरे वा, 250ला तुम्हाला इथे ब्रॉकेट सिल्क साडी मिळते. चांगली किनारवाली साडी आहे. 6 कलर आहेत आणि सगळे छान कलर आहेत, मस्त असे डार्क कलर आहेत.
ही पण 250ला येणार.
ही पण 250ला आहे. अरे वा, कॉटनचं आहे हे, कॉटन मटेरियल का हे?
हा गडवाल कॉटन आहे, खूप छान व्हेरायटी आहे.
छान आहे. 250 गडवा कॉटन वगैरे काहीतरी आहे. तर तो तुम्हाला इथे मिळते 250 रुपयाला आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या साड्या आहेत इथे.
हे गार्डन सिल्क रॉयल टर्की म्हणतात.
रॉयल टर्की, अरे वा, खूप सॉफ्ट साडी आहे ही.
हा, ही अशी मार्केटमध्ये 350चं रेट, आपल्याकडे 250 रुपये भेटणार.
वाव, सुंदर साडी एकदम.
तिला पडणार आहे.
250ला. क्वालिटी खूप छान आहे साड्यांची. असे नवरीला वगैरे हळदीला वगैरे नेसायला खूप छान आहे, हळदीत मागवायला वगैरे. तर 300 रुपयामध्ये तुम्हाला छान अशी मऊ सिल्क साडी मिळते. बघू, कलर भरपूर आहेत, प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे कलर मिळतील. इथं फक्त तुम्हाला सॅम्पल पीस दाखवत आहेत आणि कलर किंवा आणखी भरपूर याच्यामध्ये डिझाईन पण असतील, कलर पण असतील, तर ते तुम्हाला इथं शॉपमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतीलच. तर आता सध्या फक्त आपण इथे व्हिडिओ लॉंग व्हायला नको म्हणून थोडे थोडे एकदम सॅम्पल बघतोय. ही कुठली आहे?
ही एक चंद्रकोर येते
चंद्रकोर. ओके, ही कुठली, कितीला आहे?
ही येणार 475ला.
475. चंद्रकोर साडी आहे बघा 475ला छान अशी. आणि ही बघा, ह्याचा कॅटलॉग पीस आहे म्हणजे ही.
ते पैठणीचा प्रकार आहे.
वाव, पैठणीचाच प्रकार आहे, म्हणजे किनारवाली काठपदर साडी आहे.
ही पण तुम्हाला 495ला पडणार.
495ला छान अशी नवरीला नेसायला किंवा आपण पण नेसू शकतो, पण नवरीसाठी खूपच सुंदर साडी आहे.
चालू टाईप पदर येणार.
1050ला साडी बघू शकता, सुंदर साडी एकदम. कुठला पॅटर्न बोलले हा?
हे सॉफ्ट सिल्क, मऊ सिल्कमध्ये
मस्त छान छान कलर आहेत आणि छान छान डिझाईन आहेत, वर्क पण मस्त आहे याचा आणि कपडा खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे. बँगलोर सिल्क, अरे वा, सुंदर साडी एकदम मस्त. बिस्किट कलर आहे आणि त्याला ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि बघा लटकन हे पण आहेत त्याला, गोंडे, लटकन गोंडे हा बोलतात त्याला, ते आहेत.
गोंडे येणार आहे.
आणि खूप मस्त छान अशी कपडा खूप सुंदर आहे याचा, छान साडी एकदम.
ही पडेल 1050ला.
1050, 1050ला साडी आहे.
बनारसी सिल्क 1500 रुपयाला पण.
1500, बापरे, 1500ला बघू शकता शालू टाईप एक साडी आहे छान अशी. धूप छाव कलर आहे, गोल्डन आहे, मला वाटतं 3 कलर आहे त्याच्यामध्ये, पिंक कलर पण दिसतोय, ग्रीन दिसतोय आणि गोल्डन दिसतोय, असे 3 कलर याच्यामध्ये दिसत आहेत. आणि पिंक कलरची छान अशी बॉर्डर आहे याला आणि ब्लाऊज पण आहे पिंक कलरचा. तर ती कुठली आहे?
हे पण बनारसी सिल्कमध्ये ही येणार आहे 1395ला येणार.
बनारसी सिल्कमध्ये ही पण 1395. वाव, 1395ला बघू शकता बनारसी सिल्क साडी आहे ही. खूप शायनिंग बघू शकता साडीची, मस्त शायनिंग आहे, कलर पण सुंदर आहे आणि साडीला शायनिंग भरपूर आहे या. हे बघा शालूमध्ये तुम्हाला एवढे व्हरायटी आहेत ना इथे, एवढ्या सुंदर सुंदर शालू आहेत ना, बापरे, हा तर खूपच सुंदर आहे शालू. वाव.
त्याच्यामध्ये 3000पासून सुरुवात येणार आहे.
तर बघा नवरीसाठी जर तुम्हाला शालू घ्यायचे असेल ना तर तुम्हाला 3000च्या पुढे, 3000च्या रेंजमध्ये शालू मिळतील.
डायमंड
3000, 3500, 4000 अशा रेंजमध्ये शालू आहेत. तर शालूची तुम्ही हे बघा सिरोस्की डायमंड वर्क आहे.
डायमंड वर्कमध्ये येणार, सिरोस्की डायमंड वर्क.
वाव, कलर खूप सुंदर आहे याचा, वांगी कलर आहे आणि ग्रीन कलरचं त्याला पदर आहे, कॉन्ट्रास्ट कलर आहे त्याला, खूप सुंदर कलर वाटतं. आणि गोल्डन कलरचं त्याला पूर्ण बॉर्डर दिलेली आहे आणि त्याला सिरोस्की वर्कचं आहे बघा, डायमंड वर्क आहे, सिरोस्की वर्क बोलतो त्याला.
ही येणार
आणि खूप सुंदर दिसते, शायनिंग आहे एकदम मस्त साडीला.
4,500ला येणार.
4,500ची साडी आहे. मस्त साडी, सुंदर एकदम एकदम. नवरी एकदम उठून दिसेल याच्यामध्ये. <laughs> 3,500ला पैठणी येते ही. बघू शकता, मस्त आहे.
प्युअर 4x4 quality येणार, pure
4x4 quality.
pure Bangalore silk 4x4 quality भेटणार.
अच्छा, बँगलोर सिल्क 4x4 quality आहे काहीतरी. ही छान आहे साडी, कथान सिल्क.
कतान सिल्क म्हणतात.
आणि कलर पण पहिल्यांदा डिफरंट बघितलं एकदम याच्यामध्ये, शालूमध्ये सुंदरच आहे एकदम.
कतान Blouse contrast
लाईट कलरचा शालू आहे. blouse contrast.
आणि फक्त 3,500ला येणार.
3,500ला. वाव, खूप मस्त आहे, सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट साडी आहे, एकदम हलकी फुलकी, कशीही नेसा, एकदम मस्त चांगली चापून चुपून बसणारी साडी आहे. सिरोस्की डायमंडमध्ये आहे,
2000च्या रेंजमध्ये येणार.
2000च्या रेंजमध्ये आहे. छान अशा लग्नाच्या रेंजच्या साड्या आहेत, म्हणजे लग्नाच्या क्वालिटीच्या साड्या आहेत इथे बघू शकता, मस्त असा. आणि हे लाईट कलर सहसा सगळीकडेच म्हणजे मिळत नाही पाहायला. इथे सुंदर सुंदर कलर पण आहेत. डार्क कलर तर खूप असतात किनारवाले साड्यांमध्ये, पण लाईट कलर खूप कमी बघायला मिळतात. आणि छान असे कलर आहेत, एकदम मस्त सुंदरच कलर आहेत. 1050. वाव, मस्त साडी आहे. 1050ला छान साडी, एकदम सुंदर साडी आहे.
ऑल ओव्हर बुट्टी
कलर खूप सुंदर आहेत. लाईट कलर असे किनारवाल्यामध्ये पाहायला मिळत नाही, ते मस्त मस्त लाईट कलर
सेम
हे आम्ही स्वतः बनवलेले आहे, बाकी ही मार्केटमध्ये आहे ना, कमीत कमी तुम्हाला 1900.
आहेत. आणि हे पण हा डार्क कलरमध्ये आहे, राणी टॅमॅटो कलर आहे, सॉरी रेड पण नाही आहे किंवा पिंक पण नाही आहे, टोमॅटो कलर आहे हा. वाव, हा कितीला आहे?
ही 1050.
1050, म्हणजे 1050ला आहे साड्या आहेत दोन. 5-6 कलर आहे. तुम्हाला जसे कलर नंतर तुम्ही एवढं सगळं काय आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही सगळे colours.
Kashmiri work,
Wow, Kashmiri work, छान साडी एकदम ही.
Kashmiri work येणार.
काश्मीरची कलीची साडी, एकदम सुंदर साडी, एकदम पूर्ण वर्क केलेली साडी आहे.
डिझायनरमध्ये कलेक्शन भरपूर भेटणार त्याच्यामध्ये.
तो पण कलर मस्त होता शिवाय
हा, डिझायनरमध्ये तुम्हाला भरपूर साड्यांचं कलेक्शन मिळेल.
पण लय भारी वाटला हा तुमचा रेड कलर नाही, फोटोग्राफीला भारी वाटतो कलर,
वाव, ही पण छान आहे. काय रेंज आहे साड्यांची आहे?
हे सगळे समजा ना 2000 पासून सुरुवात आहे.
खूप रॉयल कलर आहे.
दोन
2000 पासून तुम्हाला डिझायनर सगळ्या साड्या मिळतील, ज्या तुम्ही
यंग टेस्ट आहे, यंग.
सुरुवात आहे.
लग्नां कार्यांमध्ये, कुठल्याही फंक्शनमध्ये पार्टी वेअर साड्या आहेत. मस्त मस्त खूप सुंदर सुंदर पार्टी वेअर लग्नाच्या सीझनच्या सगळ्या साड्या आलेल्या त्यांच्याकडे आणि खूपच सुंदर सुंदर साड्या आहेत.
ही 1700.
2000 पासून स्टार्टिंग आहे, 5-6 हजार पर्यंत आहे. म्हणजे जसं तुमची रेंज असेल, जशी तुमच्या व्हरायटी असेल साडीची, त्याप्रमाणे तुम्हाला इथे साड्या मिळतील पाहायला. हे बघा, ह्याला डायमंड वर्क आहे आणि डिझाईन पण सुंदर आहे एकदम मस्त आहे.
बाकी हे कलर इतर भारी वाटते. हा कलर तिचा रेड नाही आहे, बक्षी कलर आहे
ही कितीला आहे?
ही जॉर्जेटवरती आहे.
हा पदर.
ही येणार 2500ला.
याच्या आधी अपोजिट आहे, असा ब्लाऊज यायचा मस्त मोर भरलेले येतात ना महाराणी साड्या काय तुम्ही सांगतात ना, आम्ही क्वांटिटी घेतले बोलू
2500ला साडी आहे. पूर्ण डायमंड वर्कची आहे आणि पूर्ण भरलेली आहे, बघू शकता. आणि ही मस्तच आहे. वाव, नवरीसाठी सुंदर साडी एकदम.
कथान सिल्कमध्ये येते.
हा पेशवाई बसते अंगाला व्यवस्थित.
कथान सिल्क, ओके.
कथान सिल्क
तुम्ही शोरूममध्ये साडी जर घ्यायला गेली तर 5 ते 6 हजारला साडी पडेल तुम्हाला आणि इथे तुम्हाला फक्त ही साडी मिळते 2500 रुपयाला.
कलर तोच ठेवूया, तुम्हाला सहावारी शिवाय पण केलं दाखवतो आम्ही कसं एक सजेस्ट करतो चांगलं डिझाईन
खूप सुंदर साडी आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. दाखवतो तुम्हाला, जवळून पण दाखवते. मस्त अशी मोराची डिझाईन आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे.
सहावारी बघायची.
बघा, ब्लाऊजला पण वर्क आहे छान असा, पूर्ण लेस आहे, म्हणजे तुम्ही हाताला पाठीमागे कुठे पण अरेंज करू शकता. ऑर्गेन्झा साडी तुम्हाला मिळते इथे 1000 रुपयापासून. सुंदर साड्या आहेत ऑर्गेन्झाच्या. वाव, कलर पण छान आहे, डार्कमध्ये आहेत, लाईटमध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर कलरच्या साड्या आहेत इथे.
1000 पासून स्टार्टिंग आहे. तुम्ही 2000, 3000 जशी तुमची रेंज असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे सगळे साड्या मिळतील. आणि बघू, डायमंडची मस्त सुंदर साडी आहे. वाव, कलर पण मस्त आहे, सुंदर कलर आहे एकदम. खूप आहेत साड्यांचे लाईट कलर छान वाटतात हल्ली बघायला. डार्क कलर कंटाळा येतो बघून. लाईट कलरच्या साड्या सुंदर दिसतात.
हे काश्मीरी वर्क कशाच्या रेंजमध्ये
ही पण काश्मीर वर्क आहे, मस्त सुंदर साडी आहे पण.
रेट आहे.
गजी सिल्क, अरे वा, साड्यांचे नाव पण खूप डिफरंट डिफरंट आहेत.
क्वालिटी रेट असतो.
आणि छान अशी वर्क केलेली, पूर्ण वर्क केलेली साडी आहे. ही कितीच्या रेंजमध्ये?
हे 4000च्या रेंजमध्ये प्युअर गज्जी सिल्क आहे.
4000च्या रेंजमध्ये आहे कारण आणि पूर्ण एकदम हेवी साडी आहे. तर बघा इकडे शालूचे कलेक्शन बघा, नवरीच्या खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत साड्यांचे, सॉरी शालू आहेत. वाव, शालूमध्ये तुम्ही कलर बघू शकता. हे शालूचे सगळे पॅटर्न आहेत. तर हे बघा, हे शालू आहेत वेगवेगळ्या मस्त सुंदर शालू आहेत नवरीचे. वाव, हे एकदम हेवी रेंजचे शालू वाटतात एकदम. तर 5000 पासून स्टार्टिंग रेंज आहे याची. 5000 पासून ते 10,000 पर्यंत रेंज आहे. ती सिरोस्की वर्कची आहे, ही पण सिरोस्की वर्क आहे ना. आणि कलर बघू शकता, एवढे सुंदर कलर आहेत ना. तर लग्नाच्या शॉपिंगसाठी जर येणार असेल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर कलेक्शन आहे साड्यांचा, शालूचा आणि वर्कचा पण छान असा कलेक्शन आहे. आणि तुम्हाला इथे बाकीच्या नऊवारी साड्या पण असतील ना? नऊवाऱ्या पण साड्या आहेत. नऊवारी, दहावारी साडी, जी जी सगळ्या जेवढे जेवढे साड्या आहेत, सगळ्या पॅटर्नच्या साड्या तुम्हाला या एकाच शॉपमध्ये मिळून जातील. तर बघा, आपण आता नऊवारी साडीचं थोडा कलेक्शन बघतोय. नऊवारी साड्या खूप आहेत इथे, पण तुम्हाला थोडे 4-5 कलेक्शन दाखवते मी याच्यामध्ये. ही नऊवारी साडी आहे.
हे नऊवारी आहे बनारसी सिल्कमध्ये.
बापरे, बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला नऊवारी साडी मिळते. किती काय रेंजमध्ये साडी आहे?
ही येणार 2500च्या रेंजमध्ये.
2500च्या रेंजमध्ये आहे. तर छान असे लग्नाचे कलेक्शन आहे त्यांच्याकडे नऊवारी साडींचे. ही सुंदर साडी एकदम, कपडा खूप सुंदर आहे याचा. काय रेंज आहे याच्या साडीचे?
त्याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे. ही येणार 2500ला, ही येणार 3000ला.
हे बघा, प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला इथे नवरीची साडी मिळते. नऊवारीच आहे ना ही पण?
नऊवारीच आहे, pure silk 4x4 quality,
हे बघा, 4x4 quality. Okay, मस्त सुंदर साडी आहे ते. प्युअर काय, प्युअर पॅटर्न आहे काही?
pure Gadwal silk आहे
Gadwal silk. Okay, pure Gadwal silk असं नाव आहे या साडीचं.
आणि प्युअर बनारसी सिल्कमध्ये.
हे प्युअर बनारसी साडी आहे नऊवारीमध्ये. असं वाटते सहावारी आहे, पण ही साडी नऊवारी आहे, बनारसी साडी आहे. साड्या नऊवारी ज्या असतात त्या तुम्हाला शिवून पण मिळतात जर मापाप्रमाणे. शाही, मस्तानी, पेशवाई, राजलक्ष्मी सगळ्या पॅटर्नच्या साड्या म्हणजे नऊवारी साड्या म्हणजे शिवल्या जातात इथे, जशी पाहिजे तशी.
और ये दो तीन
नऊवारी साडीचं कलेक्शन बघू शकता. नवरीचं कलेक्शन आहे नऊवारी साडींचा. साध्या सिंपलमध्ये पण आहे तुम्हाला नऊवारी साड्या. कमी रेंजच्या साड्या पण आहेत नऊवारी. 350 पासून स्टार्टिंग आहेत किनारवाल्या साड्या त्या पण.
हे पण बघा, छोट्या किनारमध्ये साड्या आहेत 350 रुपयामध्ये. नऊवारी साड्या आहेत या कॉटनमध्ये.
ही पैठणी बॉर्डर येणार.
पैठणी बॉर्डर आहे.
ही 10 वारी येणार 850ला आणि 800ला येणार नऊवारी.
ही पण छान आहे. ही कितीला आहे?
1250.
1250ला. सुंदर साडी आहे. हे बघा, दहावारी साडी येते 1250ला.
हां,
वाव, ही पण सुंदर आहे.
तर 2200, 250,
अच्छा, याच्यामध्ये तुम्हाला 2000पासून रेंज चालू होते, जशी घेऊ त्याप्रमाणे.
सिल्कमध्ये.
सिल्कमध्ये आहे, सिल्कमध्ये नऊवारी साडी. श्री सिद्धिविनायक साडी सेंटर आहे, म्हणजे होलसेल डीलर आहे ते. नऊवारी साडी आणि सहावारी साडी, नऊवारी साडीचं खूप छान असं कलेक्शन आहे इथे. तर ॲड्रेस तुम्ही बघू शकता, इथे ॲड्रेस दिलेला आहे, मोबाईल नंबर पण आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनला पण याचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मी दिलेला आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. तर आले तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर चला मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल इथे खूप छान अशा व्हरायटीच्या साड्या आहेत, मस्त असे कलेक्शन आलेले आहेत जे आता सध्या लग्नासाठी ट्रेंडिंगच्या साड्या आलेल्या आहेत, चालू आहेत, बनारसी चालू आहेत, पैठण्या आहेत आणि अजूनही बऱ्याचशा साड्या आहेत ज्या तुम्हाला मी दाखवलेल्याच आहेत. तर आले तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप छान अशी लग्नाची शॉपिंग तुमची इथे होऊन जाईल. नऊवारी साडीचं पण खूप छान कलेक्शन आणि नऊवारी साडी इथे तुम्हाला शिवून पण मिळते.
नाही प्रेम.
तर खूप छान छान कलेक्शन आहेत आणि खूप कमी रेट आहेत आणि होलसेलमध्ये पण आहेत, रिटेलमध्ये पण आहेत. तर मंडळी, आजचा हा माझा साडी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.